नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
सर, माझं नाव चंद्रकांत देवराम खैरे, राहणार शेरवाडीवाणी, मोबाईल नंबर 8275014648.
बरं, आता तुमचा हा प्लॉट आहे, कोणती व्हेरायटी आहे?
हो, आर्यमान व्हरायटी सर.
आर्यमान व्हेरायटी आहे. आणि किती तारखेची लागवड आहे तुमची?
1 जुलैची लागण.
1 जुलै 2024, बरोबर आहे.
1 जुलै 24.
आता जुलैमधला हा प्लॉट आहे तुमचा. किती एकराचा प्लॉट आहे साहेब?
हा 30 गुंठ्याचा प्लॉट आहे.
30 गुंठ्याचा प्लॉट आहे.
हो.
बरं, याला तुम्ही डेफ्रेशची काय थिअरी केली? म्हणजे
तसं डे फ्रेश हे गेल्या 4 वर्षापासून मी वापरतोय आणि या प्लॉटची थेरी अशी का 20व्या दिवशी पहिला डोस 70 mlचा गेला, खालून गेला आणि दर 15 दिवसाला एक स्प्रे 200 लिटरला 35 ml.
वापरतच आहे, खालून गेलं, एक स्प्रे टाकतात 35 minute.
आणि आज साधारण 50 दिवसाचा प्लॉट झालाय.
50 दिवसाचा प्लॉट आहे का हा?
हो, 50 दिवसाचा प्लॉट आहे आणि आज परत दुसरा खालून ऍप्लिकेशन दिलेलं आहे, मिक्स मायक्रोन्यूट्रन आणि डे फ्रेश.
अच्छा, हा हा हा. बरं, आता तुमचा अनुभव कशासोबत दिलं तर सुंदर रिझल्ट आहे, याचा अभ्यास झालाच असेल तुमचा.
शक्यतो प्लेन जर दिला तर आरसा समोर राहील, प्लेन जर गेला तर आरसा समोर राहील, आपल्याला लगेच रिझल्ट.
प्लेन,
मी प्रॅक्टिकली केलेला पण आहे आणि अनुभव पण घेतलेला आहे.
हा, म्हणजे तुम्ही प्लेन मारता का?
प्लेन देतो पण आणि खालून पण ऍप्लिकेशन देतो.
प्लेनच, त्याच्यासोबत काहीच नाही.
प्लेन त्याच्यासोबत काहीच नाही. आपल्याला रिझल्ट जर बघायचा असेल तर ओनली डे फ्रेश.
हा हा, डे फ्रेश. आणि हे त्याचा परिणाम आहे.
हे त्याचे परिणाम.
आज म्हणजे 50 दिवसाचा प्लॉट आहे आणि खरोखर सुंदर आहे.
50 दिवसाचा प्लॉट.
चला ना समोर. भुईमुंगाला नाही घेतलं का?
सर, माझं स्प्रे मारलं जातं.
मारल्याच जातं.
माझा जो स्प्रे खाली असेल
हा, वा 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 वा, काय फळ आहे. हा
वन टाइम 4 नोजल राहतो सर.
हा ना,
हो,
उत्कृष्ट सेटिंग झालेली आहे, ब्रँचिंग चांगलेलं आहे.
आणि
एवढ्या आता पाऊस चालू आहे, अशाही वातावरणामध्ये फळगळ सेटिंग, फुल ड्रॉपिंग नाही आहे आणि माल चांगला कव्हर झालेला आहे.
पाऊस चालू आहे. नाही, फुल ड्रॉपिंग नाहीच आहे. सेटिंग व्यवस्थित आहे आणि
तर आता तुम्हाला
पत्तीची जी साईज आहे ती एकदम रफ आणि फुल साईज आहे.
हा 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 हा, आणि खरंच सुंदर प्लॉट बसलेला आहे तुमचा. तर तुम्हाला याच्याबद्दल काय म्हणायचं आहे साहेब?
व्हेजिटेबलला तर वापराच वापरा, पण फळांचे जे द्राक्षबाग आहे, इतर व्हरायटी जे आहे त्यांना पण डे फ्रेश वापरा.
हा हा.
स्वस्तात मस्त आणि एकदम पद्धतशीर.
<laughs> नाही, खरंच मी आता एवढ्या गडबडीत तुमच्यापर्यंत पोहोचून हा नाशिकमध्ये आज पहिला व्हिडिओ घेत आहे. आणि आता तसे व्हिडिओ घ्यायची गरज नाही, सर्वजण तुम्ही पाठवताच मला, त्याबद्दल मी आभारी आहे.
हो, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला येतो.
वेळोवेळी पाठवता आपण, पण तरी सुद्धा माझंही कर्तव्य आहे तुमच्यापर्यंत पोहोचणं.
आणि
तर मी आज तुमच्यापर्यंत पोहोचलो आहे आणि प्रत्यक्ष हा प्लॉटची व्हिडिओ शूटिंग घेत आहे.
मी टोमॅटोला पण वापरतो आणि द्राक्ष बागेला पण वापरतो.
द्राक्ष बागेला.
आज 3 वर्षाचा प्लॉट आहे. कंटिन्यू चालू आहे सीझनला आणि खरड छाटणीला पण दोन डोस राहतात आणि गोडीबार छाटणी.
मग या डे फ्रेश वापरून तुमचा बंगला गिंगला होत आहे की नाही? चालू आहे काम. धन्यवाद, धन्यवाद.
चालू आहे.
कारण की मी म्हणत असतो, माझा शेतकरी बगर बंगल्याशिवाय नसावा.
नसावा.
हे डेफ्रेशची ओळख आहे.
आणि राजाच असावा.
राजाच असावा.
बळी राजा.
धन्यवाद.
Okay, thank you sir.